जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आज खरं तर बदला घेण्यात आला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे की भारतात कोणतीही गोष्ट खपवून घेणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने दहशतवादी कारवाया करत आहात, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम भारत नक्कीच करेल. भारतीय सैन्य दलांनी आज पाकिस्तानात घुसून तिथले दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त केले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व झालेल्या या कारवाई देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. यापुढे जर पाकिस्तानच्या कुरापती सुरू राहिल्या तर भारत त्याला त्याच पद्धतीने उत्तर देईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. यापुढे देखील भारत याच पद्धतीने कारवाई करणार असल्याचं मत माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलं आहे. NEWS18महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
आपला भारत देश हा शांतताप्रिय देश आहे. कोणाच्याही नादीला विनाकारण लागत नाही. परंतु कोणी आपल्या भारताच्या विरुद्ध वागत असेल किंवा नुकसान करत असेल तर त्याच्या विरुद्ध उत्तर द्यायलाही तेवढंच तत्पर असतो आणि त्याचा बदला निश्चितपणानं घेत असतो. आपण बघितलं असेल, पहलगाम हल्ल्यामध्ये या ठिकाणी पर्यटकांना त्यांनी पुरुषांना मारलं आणि त्यांना विचारलं कुठल्या जातीचे, धर्माचे असं म्हणून विचारून त्यांना ते मारलं. आणि अशा वेळेला अशा पद्धतीने निगरून हत्या पुरुषांची केली. आणि म्हणून भारताने ठरवलं की जे दहशतवादी या ठिकाणी पर्यटकांवर हल्ले केलेत किंवा जे ट्रेनिंग कॅम्प आहे जिथे त्यांनी ट्रेनिंग घेतलं आहे आणि दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणारे कॅम्प आहे त्यांच्यावरही लक्ष करून ते उद्ध्वस्त केले. म्हणून भारताने जगालाही हेही दाखवून दिलं की आमच्या नादी कोणी लागू नये, आमच्या नादी लागले तर अशाच पद्धतीच्या कारवायांना त्यांना त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. आणि म्हणून त्याच्यासाठी मोदी साहेबांनी आणि आपल्या सैन्याने एक धडा चांगल्या रीतीने पाकिस्तानला शिकवला आहे. याच्यापुढे पाकिस्तान असं कारवाई करण्याचं धाडस करणार नाही. त्याचबरोबर त्यांचे जे दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प होते ते सुद्धा उद्ध्वस्त केल्यामुळे या पुढच्या काळामध्ये भारताची सर्वांना भीती वाटेल असं निश्चितपणानं दिसतंय. आणि अशाच पद्धतीने जर अजून कोणी आमच्या नादी लागेल तर त्यांना निश्चितपणानं मोदी साहेब, मोदी साहेबांचं सरकार आणि सैन्य निश्चितपणानं त्यांना धडा शिकवेल, हे सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे.